हाय सगळ्यांना. राधू, बरं काय काय चाललंय? मी कपडे धुवायला गेल्यापासून काय काय केलं सांग बरं.
दुर्गाचा मेकअप केला मी.
दुर्गाचा मेकअप केला. मग अशी आत्यांनी आंघोळ घालून इकडं लावली होती. शंभूने आणून सोडलं हिला इथं आणि आले अशी चिखलात खेळायला गेली. सगळे खराब केले कपडे. तिकडनं आंघोळ करून गन पावडर करून आली, सगळे खराब झाले.
असं
मग राधू नटवत होती.
असं असं कर, नाही तर असं
मग आता कपडे वाया टाकत होती मी. तिला म्हणलं थांब आता थोडा व्हिडिओ घेऊ दे. लाईट गेली आता आणि लय भारी गप बसली होती, म्हणून म्हणलं थांब तोपर्यंत तिचा मेकअप पण करून झाला होता.
असू हे कर बघ इथं.
मला माहीतच नाही, म्हणून म्हणलं आता बघितलं तर व्हिडिओ घ्या.
असं कर, असं
हां म्हणन तशी करते, सांगन तशी करते. कर बरं.
असं कर.
असा झुट्टा बांधलाय, पप्पा म्हणतात चुंडे आहे का नाही. काजळ लावलंय डोळ्यात, कपाळाला, गालाला.
हे कर.
हे पावडर पुसायची.
नाही,
इकडे इकडं फोटो काढते.
इथं असं.
दुर्गा मावला नवी फ्रॉक घातली. लय दिवसाच्या फ्रॉक इथं ठेवून ठेवून छोट्या व्हायला लागला. हे नाही छोटी होत, दुसरे दोन होत्यात छोट्या बघा.
तू का फोटो नाही काढत?
त्या पिहूला त्यात पिहूला घाल म्हणते पूजाला, आधी मध्ये घालते बघा.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, असं कर, कर असं.
लय उकडायला लागलंय. चल बाहेर इथं गॅलरीत, नाही तर राहू दे.
तिचा फोटो काढायचे.
तर दुर्गा कशी दिसते बघा. तुम्ही सगळेजण म्हणता दुर्गाला नीट दाखवत नाही व्हिडिओमध्ये, तर म्हणलं चला स्पेशल दुर्गाचा व्हिडिओ घ्यावा.
असं कर
तिकडं चपलात नको जाऊ, तिथंच आहे.
इथे.
आपण फोटो काढा.
हा,
दुर्गा मा, तुझ्या पैंजण कुठं आहे?
असं थांब.
हा, डोळं कुठं आहेत? डोळं.
नाही, ते व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू असला काही सांगत नाही, बोलत नाही.
बस खाली, खाली बस, खाली बस,
व्हिडिओ बंद असला लय नाटके करते, लय शायनिंग मारते, है का नाही?
खाली बस.
हाय दुर्गा,
पुढं सर, पुढं सर, पुढं सर.
मांडी घाल.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल अशी.
ते व्हिडिओ चालू असला की मोबाईलकडेच बघते, कॅमेऱ्याकडे, ऐकत नाही.
घाल मांडी, मांडी घाल की आपल्याला फोटो काढायचा ना.
दुर्गा भूक लागली तुला?
थांब, मांडी घाला.
जाऊ दे, राहू दे. तर झाल्यात बघा माझ्या इकडं कपडे धुवून. छोटे छोटे कपडे लय होते, पिऊचे, दुर्गाचे सगळे कपडे होते रात्री खराब झालेले. आणि वादळीचे कपडे वाळत नाही. मुलांनी मुलींनी सू केली ना, मुलांनी म्हणले बघा पहिल्यांदा, कारण मुली म्हणायचं होतं हे छोटे आहेत चुकून आलं तोंडात.
मम्मी दे लवकर, ती चांगली.
ते वास येते, ती प्रत्येक पॅन्ट धुवाच लागते मग, तरी कमीच आहेत आज छोट्या पॅन्ट.
मम्मी दे ना लवकर, फोटो काढायचे बघ किती छान
आ काय फोटो काढायच्या? अगं माझ्या डब्या अभ्यास कर म्हणते.
इंस्टावर. असं कर, असं असं कर.
किती वेळा झालं ओमाला आणि राधाला हे दुसरंच काहीतरी नाटकी करत बसत्यात.
चल दे लवकर.
ए थांब ओम, ओम बसलाय फुग फुगीत.
वन दुर्गाला लागल.
ओम दुर्गा इथं, दुर्गा थांब. अगं तुला काय ओम, होय तुला काय बांधून ठेवली काय?
दुर्गा दे ही तसं नाही, तसं नाही.
पापणी नाही लवत, असा नाही.
दुर्गा हात थांब.
ओम, तुला अभ्यास कर म्हणलं होतं.
तिथं असं फुगायला.
आणि हे तर बघा कसं झालंय.
दुर्गा, थांबा.
ओम, तेल लावलं नाही डोक्याला मी आज तुझ्या.
गन पावडर नाही.
मग अशी किती हाका मारत होते आणि एकदा विसरून गेलं की विसरून जाते मग मी पण.
हा सरा असं.
तिनं आलाच नाही, गेला खेळायला, राहिला तसाच. तेल लावायचं डोक्याला केसांना. थांबा, आता लावते.
मम्मी,
आण बाटली, जा, तुझं गन पावडर करते. दुर्गा, दुर्गा, तू झोपेला आली?
मम्मी, लवकर कर, नाही तर मी फोटो हे केलं.
अहो, हिला आज मुलमच लावली नाही की थोडं चट्ट दिसतात.
दुर्गा, मांडी घाल ग, मांडी घाल.
मी पण नाही लावली, मला पण लावायचे.
दुर्गा, काय झालं?
अजून भांड्याचा पाळा आहे मला घासाय.
मग दुर्गाला एकाकीत काय झालं?
कुठं काय झालंय?
ते अशी का बसते? हा.
ते आले असून झोपेला का मुदाम करते काय माहित कॅमेरा समोर.
बंद कर दुर्गा.
कधी कधी करते करते. थांब, इकडं बघ दुर्गा. बाहुले असले का म्हणून तेच करते या. काय झालंय? हसा नाही, बोला नाही, काय झालंय?
हसी कर.
ने.
ये!
<laughs> आता ओमला पण शाळेत टाकलाय, कृष्णाला.
माझ्या शाळेत कृष्णाला, कृष्णाला पण.
आज मॅडमला फोन केलता. हा, आणि ह्यांनी म्हणलं आता दोघाचं डबं हे करायचं सकाळच्या पारीत का सकाळच्या पारी कसं व्हायचं?
नाही, तसं नाही.
तर मॅडम म्हणल्या करायचं मुलांसाठी. ते म्हणलं करायला एकटीच आहे. सांगितलं मॅडमने असं तसं. म्हणलं मी आधीच म्हणलं होतं टाका. हे पण म्हणतोय राधाच्या शाळेत जायचंय, टाका म्हणलं.
आतमध्ये ने.
मग आता किसनाला आम्हाला राधूच्या शाळेत टाकायचं बघा.
आतमध्ये ने. ते दुर्गा, दुर्गा हसा ना यार, तिचा फोटो काढायचा.
आता ह्याच्यासाठी उठायचं लवकर दोघासाठी. ये दुर्गा, चल.
अगं, तिला फोटो काढायचा, तू व्हिडिओ काढते.
तिला हा देते. आता हे उठणं लय मुश्किल आहे व. सोमवारपासून लवकर उठायचं. काय काय 6ला तर उठला पाहिजे, नाही उठलं कसं व्हायचं? 4-5 वेळा होऊन टू टू करतो उठायच्या टायमाला, उठत नाही.
माझ्यासोबत येणार ना शाळेत? मग माझ्यासोबत येताय का?
आणि संध्याकाळी 12 वाजलं तरी झोपत नाही. आता इथनं पुढं रोज लवकर झोपायचं तू पण.
दे ना ग मम्मी, दुर्गा.
अगं मोबाईल काय कुठं पळून चाललाय का? मला म्हणले व्हिडिओ घे आणि आता हे करते.
अगं दे ना, मला तर तिला झोप लागली.
झोप नाही लागली ती मुदाम करते या. ती कधी झोपते का? आपल्याला झोपवून ती. होय अम्मा, ते आपल्याला झोपीन का नाही? अरे नको ना लावू. कसं दिसतंय हे डोकं? तेल नाही लावलं आज. तर असू द्या आता. झालंय आता सगळं आवरून. आणि किचन माझं सगळं खराब आहे, भांडे घासायच्यात, किचन वाटा हे करायचं आहे, धुवून घ्यायचं. एवढे भांडे आहेत बघा, घासाय एका ते घालून ठेवलात. आणि फरशी पण पुसायची. फरशी काय पुसलीच नाही, लय खराब झाली. इकडनं दिसते खराब झालेली, तिकडनं नाही दिसत. तर असू द्या आता, चला व्हिडिओ इथंच एंड करते. आणि दुर्गाचा फोटो काढायचा तर राजूला मोबाईल देते. बाय कर राधा.
बाय.